या ठिकाणी उपस्थित असलेले राज्याचे माजी मंत्री हर्षवर्धनजी पाटील साहेब आमचे जुने सहकारी विशालजी बोंद्रे त्याचबरोबर उपस्थित असलेले मयुर पाटील मेजर महादेव सुवंशी त्याचबरोबर बोंद्रेजी मेजर ज्ञानेश्वर खंडोगळेजी बंडू राहतेजी भीमराव भोसले नितीनजी शिंदे सुदर्शनजी रडोरे अरुण पवार संदीप चौधरी संतोष शिरसागर सचिन इंगळे धर्म हेवाळे उपस्थित सर्व पत्रकार आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते रिटायर असलेले शूर जवान उपस्थित बंद भगिनी उद्याच्या या होत असलेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं या इंदापूर तालुक्यामध्ये एक नवीनच राजकीय प्रयोग या निवडणुकीच्या निमित्तानं समोर आलेला आहे संपूर्ण राज्यामध्ये दोन अडीचशे नगरपालिकांची निवडणूक लागलेली आहे पण सगळ्या निवडणुकीपेक्षा इंदापूरच्या निवडणुकीकडं सगळ्या राज्याचं लक्ष लागलेलं आहे त्याचं कारण एकमेकाच्या विरोधात असलेले प्रवीण माने असतील हर्षोधन पाटील असतील मी असेल आणि बाकीचे पक्ष असतील हे आम्ही सगळेजण एकत्रित आलेलो याचा अर्थ असा आहे की एकत्रित आले म्हणजे अन्यायाच्या विरोधात एकत्र आलेलो या अन्यायाविरोधात लढा देणं हे प्रत्येकच पक्ष संघटनेचं काम असत आणि आजभर आमचा जो काही राजकीय प्रवास आहे तो संघर्षमय प्रवास आहे सगळ्यांच्या समोर आहे मी सार्वजनिक जीवनात जसंही काम पाऊल ठेवलं एकोणीसशे अष्ट्याहत्तर एकोणऐंशी जी गोष्ट आहे तेव्हापासून आज तक आहेत मी नेहमी संघटनात्मक कामाला प्राधान्य देऊन काम करणारा कार्यकर्ता आहे त्यामुळे कुठल्याही राजकीय पक्षात मी इथं शिवसेना बाळासाहेब ठाकरेंचे गट नंतर झाले अखंड शिवसेना होती त्यावेळेला मी शिवसेनेतून काम केले आणि मी भाक्यमान समजतो की स्वर्गीय सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंच्या बरोबर मला खूप वेळा त्यांच्या मातोश्री बंगल्यामध्ये एकत्र बसून गप्पा गोष्टी करण्याचा इवन दोन दो चार वेळा एकत्र बसून त्यांच्या डायनिंग टेबलवर बसून जेवणाचा सुद्धा योग आलेला आहे माझे सहकारी मित्र होते जयंत पार्ट जयंत जाधव आबा जाधव त्याचबरोबर झोक कन्स्ट्रक्शन कंपनीचे व्ही एम झोक कन्स्ट्रक्शन कंपनीचे माधव चोक हे अत्यंत त्यांच्या घरातले लोक होते त्यांच्यासोबत मी कायम त्यांच्याबरोबर जाणं येणं असं माझं असायचं नंतरच्या काळामध्ये काही बदल करत असताना ही जागा शिवसेनेकडे होती आणि मी भाऊंच्या विरोधात लढत होतो त्यावेळेला दोन हजार चारमध्ये मी थेट शिवसेनेमध्ये प्रवेश करून माझ्या प प्रव पक्षप्रवेशाला या ठिकाणी उद्धवसाहेब आले होते आणि त्यावेळेला जर काही पक्षप्रवेश मी केला होता निवडणूक झालेली आपल्या सगळ्यांना माहिती आहे पण अशा सगळ्या ह्याच्यातून माझाही शिवसेना म्हणून संघटनेशी संपर्क जवळून आला होता पण यानंतरच्या काळामध्ये काही अशा काही घटना घडल्या तिथे मला जाहीरपणे सांगता येत नाहीत पण त्या घटनांमुळं मला राष्ट्रवादीत प्रवेश करावा लागला राष्ट्रवादीतही केलं काम तर तिथंही प्रामाणिकपणे काम केलं म्हणजे असं काही नाही की जिथं गेलो तिथं दुसरीकडं काही केलं असं काही केलं नाही आम्ही प्रामाणिकच काम केलं वीस वर्ष त्या ठिकाणी काम केलं नुसतंच राजकारण केलं नाही तर सगळ्या पद्धतीनं एक सामाजिक जीवन समृद्ध करण्याच्या दृष्टीने जे जे आवश्यक असतं त्या त्या सगळ्या गोष्टी केल्या असंख्य कार्यकर्ते जोडले असंख्य मित्र जोडले पण हे करत असताना ज्या पद्धतीने या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावरती जे राजकारण ह्या गावामध्ये जे झालं ते माझ्यासारख्या कार्यकर्त्याला ते सहन झालं नाही एक जी कार्यपद्धती असते व्यक्तिगत द्वेष राजकारण समाजकारण काय माझ्या खाजगी जीवनातसुद्धा मी कधी कोणाचं केलेलं नाही पण कार्यपद्धतीवरती जरूर आक्षेप असतो आणि हा इथल्या नेतृत्वाने कायम जवळची माणसं संपवण्याचा जो उद्योग केला त्यामध्ये मी त्यांच्यासाठी काय केलं सगळ्या तालुक्याच्या समोर आहे त्याची आता इथं चर्चा करत बसत नाही परंतु एवढं सगळं करून देखील कुठल्या हेतूनं ज्या पद्धतीनं ते वागले ह्या हेतू काही मला कळाला नाही वारंवार नेत्यांना सांगितला नेत्यांनी त्यात दखल घेतली नाही आणि जसं ते कॅबिनेट मंत्री तसं मी जिल्ह्याचा अध्यक्ष होतो माझंही प्रेस्टिज होतच ना नगरपालिका चिंकुणांना आणि सहज शक्य होतं भाऊंचं माझी गाठ पडली होती प्रवीणचं बा मानेदातांचं माझं नेहमी बोलणं होत होतं येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीत तुम्ही द्याल तर उमेदवार म्हणायचे मी म्हणलो मी घड्याळावर लढणार आहे तर हे म्हणाले तर घड्याल तर घड्या घड्याळावरती आम्ही तुम्हाला देऊ गड हे मी नेत्यांना सांगितलं म्हणून तसं जर झालं तर इथं उभे तर उभा राहणार कोण म्हणलं विरोधी कोणी उभा राहू शकत नाही तर इतकं सोपं राजकारण नगरपालिकेची निवडणूक होती एकतर्फी निवडणूक झाली असती काही कोणाला अडचण आली नसती आणि कामही विकासाच्या दृष्टीने आपण सगळेजण एकत्रितपणे चांगल्या पद्धतीने करू शकलो असतो पण सगळ्याच गोष्टीत एक आतून काहीतरी वेगळं का काम करायचं बसायचं ह्या जो स्वभाव आहे याला कुठेतरी थांबवलं पाहिजे आणि संघटनेची जी ताकद आहे ती सर्वात मोठी सत्तेपेक्षा संघटना ही श्रेष्ठ असते हे मी वारंवार वार तिथं सांगत होतो पण या मंडळींना ते मान्य नव्हते हे मानायचे संघटना नाही श्रेष्ठ आहे आमचे आम्ही आहोत ते आमची सत्ता म्हणजे सर्वश्रेष्ठ आहे संघटनेला काय किंमत नाही आणि तशा पद्धतीची कृती वारंवार होत होती हे आत्ताचं उदाहरण नाही नगरपालिकेची निवडणूक नाही मी नंतर परत त्या गोष्टी क्लिअर करीन त्यासाठी सांगायला आज ती वेळ नाही पण मी आज शेवटी हा निर्णय घेत असताना तो सगळा विचार केला की ह्या निवडणुकीत नगरपालिकेत सत्ता घेणं मी नगराध्यक्ष होणं याला फार काही महत्व नाही आहे माझ्या पंधरा वर्षाच्या नगरपालिकेच्या कारकिर्दीत मी बारा नगराध्यक्ष केले मी स्वतः केलेत आणि शेकडो नगरसेवक केलेत सामान्य सामान्य कुटुंबातले केलेत मी यावेळेला ओळखत होतो की सामान्य कुटुंबातले दोन पाच माणसं आहेत त्यांच्यापैकी कुणालाही तुम्ही पुढं करा मग कोण होते ते ज्यांनी तुमचं काम केलंय तुम्हाला तिथं आमदार केलंय म्हणून तुम्ही मंत्री आहात तर ते जे काही चार पाच लोक आहेत गारडकरचा विषय काढलाच नाही कधीच नाही आणि मला मी त्याच्यापेक्षा पुढे जाऊन आहात पंचेचाळीस वर्ष काम करतो मला गरज काय नगरपालिकेचा नगराध्यक्ष पदावर उभं राहायची हे सगळं सांगत असताना हे त्यांचेच उजवे डावे लोकांची नाव मी पुढं करत होतो आणि पुढे जाऊन अजून राजकारण सांगतो इथं जे काही धनगर मराठा जो वाद राजकारणाने इथं जो पेट घेतलेला आहे मी म्हटलं तर गावामध्ये मराठा समाजाच्या माणसाला जर तुम्ही नगराध्यक्ष केलं तर समाजामध्ये एक मेसेज जाईल तालुक्यात मेसेज जाईल राज्यात मेसेज जाईल तुम्ही कॅबिनेट मंत्री आहात पक्षाला त्याचा फायदा होईल जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून हा विचार धरणं माझं चुकीचं आहे का आणि तेवढी क्षमता तेवढा समाज गावामध्ये मोठा आहे एक नंबरचा समाज मराठा समाज आहे तर जातीयच गड समीकरणाचा विचार केला तर मग ह्या माझा प्रस्ताव धुळकावून लावून ज्याचा कधीच पक्षात प्रवेश नाही काल प्रवेश झाला आहे त्याला तिकडनं घ्यायचं आणि त्याला नगराध्यक्षपदामध्ये बसवायचं हा घाट कशासाठी फक्त पैसा आहे पैसा आहे म्हणून सारखं त्यांनी आम्हाला सांगायचं त्यांच्याकडं पैसा आहे पैसा आहे अगं पैशापुढं तुम्ही जर सत्ताधारी मंडळी जर दर लोटांगण घालायला गेला तर सामान्य कार्यकर्ते काय करतील कसा समाज उभा राहील नुसतं छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणायचं अहिल्यादेवी अहिल्यादेवींचा नुसतं जय जयकार करायचं महात्मा पुरेंचा जय जयकार करायचं त्यांनी काय दिलं पैसे दिले समाजात काय केलं काय पैशावाल्याचं महत्व वाढवलं का त्यांनी संघर्ष केला त्यांनी त्या ते ठिकाणचे असलेला अन्याय अत्याचार संपवण्यासाठी के संघर्ष केला हा इतिहास आहे मग तर बदर... आम्ही राष्ट्रपुरुषांचा आदर्श ठेवत असू तर माझी अशी स्पष्ट भूमिका राहिली की पैशाचं भजन नाही करत बसायचं कार्यकर्ता ताकदीचा आहे त्या कार्यकर्त्याला ताकद द्यायची भले मग कुणालाही काय करा वाटलं तर वाटू द्या सगळं सोडून दिलं आणि कार्यकर्त्याच्या आणि संघटनेच्यासाठी या निवडणुकीत एक ही आपण कृष्णा भीमा विकास आघाडी केली हे सगळं अचानक घडलं आम्हाला तुमच्यापर्यंत यायला सुद्धा वेळ मिळाला नाही हे गावगाड्याच्या राजकारणात उमेदवार मिळवणं चांगले उमेदवार मिळवणं चर्चा हे थी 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 ते ह्याच्यातनं वेळ मिळाला नाही पण सर्व पक्षीय अशा पद्धतीची या आघाडी फक्त नगरपालिकेप्रती नाही तर येणाऱ्या पंचायत समिती जिल्हा परिषदेत सुद्धा हा प्रयोग आपण यशस्वी करून दाखवायचा असं आम्ही ठरवलं आणि दोन हजार चारचा प्रयोग पण अशा पद्धतीचा प्रयोग आपण या ठिकाणी करूया आणि भाऊ याचा मला काल संजय नार सरह संघटनेचे जे चालवतात काश्मीरच्या विषयावरती लढतात त्यांचा फोन आला रात्री ते म्हटलं तुझी हो ती भूमिका बी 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 सी न्यूज दिल्लीमध्ये चालली आहे आणि दिल्लीच्या राजकीय वर्तुळात या भूमिकेची चर्चा खूप होती मग त्यांनी मला फोन केला की मी हे तुझ्या संघटनात्मक जी विषयावरती बोलतो आहे ते सर्वच राजकीय पक्षाला या ठिकाणी विचार करायला लावणार आहे नुसतं चाळीस वर्ष सार्वजनिक जीवनात काम नाही केलं निरीक्षण करत गेलो होत असलेले सगळे बदल लक्षात घेतलेले आहेत आणि त्यातून माझा हा विचार पुढे आलेला आहे हा विचार समाजाला पटतोय म्हणून उद्याची निवडणूक फक्त नगरपालिका निवडणूक असा विषय नाही त्याच्यातनं एक वेगळी दिशा संघटनात्मक कामाला एक ताकद देणारी सामान्य कार्यकर्त्याला बळ देणारी ही आपली भूमिका असणार आहे आणि या भूमिकेमुळे आम्ही जनरज सोमवंशी असतील सर्व लोकांना या ठिकाणी के आवाहन केलं नितीन शिंदे आम्ही बोललो स्वाभाविकच सचिन आईर आमचे सहकारी मित्र आहेत मी तिथं कामच केलं असल्यामुळं बाहुंच तिथं संसदीय कामकाज मंत्री होते त्यामुळं त्यांचे संबंध आम्ही बोललो त्याचबरोबर मयूर पाटील साहेबांनी ह्यामध्ये पुढाकार घेतला आणि हे सगळ्या गोष्टी आज घडून आल्या आपण सर्वजणांनी या आघाडीत सामील होण्याचा जो निर्णय घेतला आणि नगराध्यक्षाच्या उमेदवारीसाठी जो अर्ज या ठिकाणी सोमशी मेजर यांनी जो भरलेला आहे आणि खंडाळे मेजर यांनी दहा नंबरमध्ये जो फॉर्म भरलेला आहे हे दोन्ही फॉर्म माघारी घेऊन या ठिकाणी मला आणि तिथल्या असलेल्या उमेदवारांना पाठिंबा देण्याचा जो निर्णय घेतलेला आहे त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो त्याबरोबर आपण सर्वजणांनी हे पाठबळ या कृष्णा भीमा विकास आघाडीच्या पाठीशी उभं करण्याचं ठरवलं त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार व्यक्त करतो आजचा जरा विड्रॉलचा दिवस असल्यामुळे गडबड आहे परत आपण निवान पद्धतीने बसू पण एकदा का शिवसैनिक चौताळून उठला की काय काय करतो त्याचा इतिहास खूप ठिकाणी शिवसैनिकांनी दाखवून दिलेला आहे ही निवडणूक आपण आपल्यासारखी जर करूच या पण या ही निवडणूक आपल्यासारखी आपण जर केली आपल्यासार आपला विजय तिथं तर शंभर टक्के हा विजय आपण एकदा संपादित केला पुढच्या निवडणुकीमध्ये समोरच्या पार्टीला माणसं देखील मिळणार नाही अशी स्थिती होईल एवढं तुम्ही लक्षात घ्या आणि सर्वजण आपण एकत्रितपणे येऊन या आघाडीमध्ये सामील झालात त्याबद्दल आपण सर्वांचे रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र आपल्या उमेदवार प्रदीपदा वेळ कमी कारण आता दोनच तास राहिलेत आपल्याला फॉर्म विड्रॉ करण्याकर त्यामुळे भाषणानंतर आपण अजून पूर्व इथं उपस्थित असलेले मयूर पाटील भीमराव अप्पा भोसले विशालदादा नितीन शिंदे अरुण पवार सुदर्शन नवरे संदीप चौधरी आप्पासाहेब डोंगरे पिंटू काका दत्तात्रय पांढरे सचिन इंगळे महादेव सोमोंशी ज्ञानेश्वर खांडागळे आणि सगळेच इथं उपस्थित आहेत तर सर्वांचंच या ठिकाणी मी स्वागत करतो आणि सर्वप्रथमता कृष्णा भीमा विकास आघाडी जी आपण स्थापन केलेली आहे तर ह्या आघाडीला आपण सर्वांनी जो मनाचा मोठेपणा दाखवला आणि आपले सगळे राजकीय पक्षाची व्यक्तिगत सगळे मतभेद बाजूला करून आपण एका आवाजामध्ये आणि एका सुरामध्ये आपण कृष्णा भीमा विकास आघाडीच्या पाठीमागे यायचा जो निर्णय घेतला याबद्दल पहिल्यांदा मी आपल्या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो मनापासून धन्यवाद मेजर सोमवंशी यांनी नगराध्यक्षपदासाठी फॉर्म भरला आहे त्यांनी माघार घ्यायचं ठरवलं ते आता विड्रॉ करतील त्याबद्दल त्यांचेही आभार आमचे खंडागळे आहेत त्यांनी दहा नंबरमध्ये फॉर्म भरलेला आहे त्यांनी पण तो माघार घेऊन आपल्या उमेदवाराला तिथं सहकार्य करायला ठरवलं त्यांचा आभार आणि सचिन आयरशी पण बोलणं झालं उद्धव बाळासाहेब ठाकरे ही खऱ्या अर्थानं ही ओरिजिनल शिवसेना आहे आणि या शिवसेनेच्या माध्यमातून एकदा शब्द दिला आणि चांगली गोष्ट आहे मयूर असेल नितीन असेल ही सगळी मंडळी एकत्र बसली सातत्यानं आपलंही बोलणं चालू होतं आणि आज ही काळाची गरज आहे की कालपर्यंत राजकारणामध्ये काय घडलं हे आता त्याच्या पलीकडे विचार करण्याची आवश्यकता आहे कारण हा तालुका हा सामाजिकदृष्ट्या आर्थिकदृष्ट्या राजकीयदृष्ट्या हा तालुका आता वेगळ्या दिशेला चाललेला आहे आणि हे आपल्याला न परवडणार आहे पुढच्या पिढीला सुद्धा न परवडणार आहे आणि म्हणून सामान्य माणसांचा आवाज जर आपल्याला टिकवायचा असेल तर आपण सगळे मतभेद बाजूला सोडून आपण एका छत्राखाली आलं पाहिजे आणि मला आनंद आहे की कृष्णा भीमा आघाडी आपण आता स्थापन केली आणि त्याला प्रचंड प्रतिसाद आपण सर्वजणच देतो आहे यामध्ये महादेव जानकरांचा उल्लेख केला पाहिजे त्यांनी पाठिंबा दिला इतर सगळे आमचे जे राजकीय पक्ष सगळे आहेत ते सुद्धा आहेत आणि एक पक्ष राहिलाय फक्त दुसरेकडे त्यातली बी बरीचशी आत्ना आपल्याकडेच आहेत त्यामुळे तशी काही चिंता बरोबर आहे ना त्याची काही चिंता करायची कारण नाही राहिली सुली तुम्ही बघा त्या आठ दिवसामध्ये काय करायचंय ते म्हणून आपल्याला हा प्रयोग यशस्वी करायचा आहे मेजर हे माजी सैनिक आहेत आणि सैनिकाला माहीत असतं लढाई कशी करायची विरोधकावर मात कशी करायची आणि वेळ प्रसंग आल्यानंतर गनिमी कामा कामा कसा करायचा हे सैनिकांना माहीत असतं त्यामुळे मेजर आपण चांगला निर्णय घेतला अचूक निर्णय घेतला त्यामुळे काही काळजी करू नका आपण चिंता करू नका आम्ही सगळेजण बरोबर आहोत आणि ही नुसती आघाडी काय फक्त शहरापुरती नीती नाही आपल्याला तालुक्यामध्ये आता स्थानिक स्वराज्य संस्थे निवडणूक तर काय का आम्ही लढवणार नाही कार्यकर्त्यालाच बळ द्यायचं काम आहे आपल्याला त्यामुळे सगळ्या कार्यकर्त्याला सामावून घेण्याचा प्रयत्न या पुढच्या काळामध्ये होईल अशा प्रकारची खात्री देतो आणि आज उद्धव बाळासाहेब ठाकरे ज्याला आपण शॉर्ट फॉर्ममध्ये उभाटा म्हणतो या पक्षानं विशेष करून तालुक्यामध्ये सगळ्यांनीच आपण जो मनाचा मोठेपणा दाखवला त्याबद्दल आघाडीच्या वतीनं आपण सर्वांनी एकदा टाळ्या वाजवून ह्यांचंही अभिनंदन करा हा खरंच मनाचा मोठेपणा हे ह्याच्यात ही भावना मनात येणं आणि एकत्रित येणं हे कदाचित विधी लिखित असेल परमेश्वराला सुद्धा की बाबा इथं आता अन्यायाचा फारच आता घडाच भरलेला आता इथं सांगतो बरोबर आहे विशांतला कुठंतरी आता हे उतरावं लागेल आपल्याला आणि त्यातून आपल्याला पुढं वाटचाल करायची मी अधिक वेळ आपला घेत नाही आज यांनी या ठिकाणी जो पाठिंबा व्यक्त केला त्याबद्दल आभार मानतो आणि इथून पुढं कुठलंही कामकाज करताना शाही नगरपालिकेचं कामकाज असेल शाही तालुक्यातलं कामकाज असेल ते आपण निश्चितपणाने एकत्रपणानं आपण करू सगळ्याला विश्वासात घेऊन आपण काम करू आणि कुठलंही याच्यामध्ये आमचा स्वभाव असा आतबाहेर करण्याचा नाही जे असेल ते क्लिअर बसू आपण आणि एकदा शिवसैनिक पेटला की मग ते थांबत नाही सांगतो तुम्हाला आणि त्यामुळे आता आपल्याला शहरामध्ये आपल्याला निश्चितपणानं प्रदीपदादा गारडकर सारखा एक अनुभवी खरं म्हणजे ते उभा राहायला तयार नव्हते त्याचा आग्रह आम्हीच धरला सोपतो आणि त्यांना या ठिकाणी आपण उमेदवारी दिली तुम्ही मनाचा मोठेपणा दाखवला त्याबद्दल सगळ्याचा आभार मानतो वेळ कमी आहे पुन्हा एकदा सर्वांचा आभार मानून माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद